अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या संदेशापर्यंत तू आला आहेस तर हे शेवटपर्यंत ऐक. या संदेशातील काही महत्त्वपूर्ण गोष्टी तुला समजणे अत्यंत आवश्यक आहे. निर्मळ मनाने, शुद्ध मनाने, पवित्र मनाने जो कोणी माझा दैवी संदेश ऐकेल त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी राहील आणि त्याच्या जीवनातील सर्व काही संकटे नाहीशी केल्या जातील. मला तुला काही सांगायचे आहे बाळा, शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार कर. कधीही वेळ जाणार नाही. तुम्ही ज्या वेळेला इतरत्र घालवता तोच तुम्ही देवासाठी देता का? जर देत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी येत आहे. चुकीच्या सवयींपेक्षा चांगल्या सवयी कधीही तुम्हाला काहीतरी देण्यासाठी आहेत. देव तुम्हाला आज सांगू इच्छित आहेत की जर तुम्ही चुकून जरी या संदेशापर्यंत आला आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात. तेव्हा हा संपूर्ण संदेश ऐकत असताना मनात स्वामींचे चिंतन करा, नामस्मरण करा, कारण देव कुठल्याही परिस्थितीत आपल्या भक्ताला हरू देत नाही आणि शत्रूच्या तावडीतही सापडू देत नाही. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर तुम्हाला हे नक्कीच मान्य असेल. मान्य असेल तर होय म्हणा. देव सर्वात आधी तुमच्या चिंता दूर करण्यासाठी तुम्हाला प्रेरित करतो, तुम्हाला त्या गोष्टींपासून दूर करतो ज्या तुमच्यासाठी काही तडजोडीच्या आहेत, काही कठीण आहेत आणि तुम्हाला खूप त्रासदायक आहेत. जर तुम्ही देवाकडे जे काही मागितले आहे आणि ते तुम्ही याच काळात प्राप्त केले आहे, अगदी काही दिवसापूर्वी किंवा काही तासांपूर्वी तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त केले असेल. जर तुमचे एखादे कार्य जे खूप दिवसांपासून अडलेले असेल, खूप काही त्रासात असेल आणि ते कधी न होणारे कार्य पूर्ण झाले असतील तर समजून जा की देवाची कृपा तुम्ही प्राप्त केली आहे. काही कित्येक दिवसांपासून न भेटलेले नाते तुम्हाला प्रेमासहित प्राप्त झाले असेल, आनंदासहित प्राप्त झाले असेल तर समजून जा की देवाची कृपा झाली आहे. जर तुमच्याजवळून निघून गेलेले कार्य तुम्हाला परत मिळाले आहे, त्यात तुम्हाला यश मिळत आहे तर समजून जा की देव तुमच्यावर खुश आहे आणि देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत आहे. जर तुम्हाला हे मान्य असेल तर होय म्हणा.
कधीकधी तुमच्या मनात खूप काही प्रश्न येतात की मी देवाला खूप काही विचारतो, पण देव परतीला मला उत्तर देतात का? माझ्या प्रश्नाचे उत्तर मला कुठे मिळेल? तर होय, तुला या संदेशातूनच त्याचे उत्तर मिळणार आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण तुझ्या विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देणारा हा संदेश आहे. काही वाईट सवयी प्रत्येकाला असतात, मग त्या तुझ्यातही असतील. त्या शोधून काढ बरं. जर त्या तुला दिसत असतील किंवा तुला ठाऊक असतील तर आजपासून पण घे की तू त्या सोडण्यासाठी प्रयत्न करत आहेस. जर बाळा तू त्यात यशस्वी होऊ इच्छित असशील तर मी तुला साथ देईल, मी तुझ्यासोबत असेल. त्या सवयी सोडून दे, कारण त्या तुझ्या खूप काही वाईट गोष्टींना लोक बोलून दाखवतात आणि तुला त्या ठिकाणी काही कधी खाली पाहावे लागणार नाही. म्हणूनच आज मी तुला सांगत आहे, तुला माझ्या बोलण्याचा राग येऊ देऊ नको. पण कधीकधी काही गोष्टी अशा असतात की त्या योग्य वेळेवर सोडलेल्याच बऱ्या असतात. बाळा, जर तू माझे हे बोल ऐकत आहेस तर होय म्हण की स्वामी, मी त्यासाठी तयार आहे. जर तुमच्यातून एक जरी चुकीची सवय सोडल्या गेली तर ते सर्व काही देव तुला आशीर्वादाने भरतील, तुझ्यासाठी चमत्कार देतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. कधी कधी तुम्ही तुमच्या सवयींमुळे कधी उशिरा उठता तर कधी तुमच्या कार्यात खूप काही असे कर्म करता ज्यामुळे तुम्ही जे कार्य हाती घेतले आहे त्यात तुम्ही मागे राहता. देव म्हणतात, जर तुला मागे राहायचे नाही, तुझी प्रगती साध्य करायची आहे तर तुला योग्य वेळेवर उठणेही आवश्यक आहे. काही सवयी अशा वाटतात की त्या तर अगदी साध्या आहेत, पण त्या सवयी तुम्हाला लागल्या तर तुम्ही अधिक प्रगती साध्य कराल. जर तुम्ही तुमची उच्चतम प्रगती प्राप्त करू इच्छित आहात तर तुमच्यात असणाऱ्या चुकींच्या सवयी तुम्ही शोधा, कारण त्या तुम्ही चांगल्या प्रकारे जाणता, पण त्याकडे निरंतर तुम्ही दुर्लक्ष करता आणि ते करू नये म्हणूनच आज मी तुम्हाला सांगत आहे की त्याकडे दुर्लक्ष न करता त्याकडे लक्ष पुरवून त्या तुमच्यापासून दूर काढण्यासाठी एक प्रयत्न करा, कारण तुम्ही केलेल्या एका प्रयत्नात मी तुमची साथ देईल आणि तुम्हाला तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी, तुमचे जीवन सुखद आणि आनंदी बनवण्यासाठी मी तुमच्यासोबत असेल. मी तुमचा भगवंत आहे, परमेश्वर आहे. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग कठीण संपून जाईल आणि सुखद अनुभव तुम्हाला येऊ लागतील. तुम्ही जर या सुखद अनुभवाला प्रत्यक्षात अनुभवू इच्छिता तर माझे बोल शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मी तुमच्याशी बोलत असताना तुमच्या सर्व काही गरजा भागवल्या जातील. देव तुमच्या सर्व काही गरजा भागवणार आहेत, कारण देव तुम्हाला त्या परिस्थितीत पाहू शकत नाही जिथे तुम्हाला दुःख, त्रास, यातना, विपदा आणि असमाधान आहे. जर तुम्ही आर्थिक परिस्थितीने असमाधानी असाल तर देव तुमच्यासाठी असे मार्ग तयार करतो जिथून तुम्ही समाधानी व्हाल, आनंदी व्हाल, आर्थिक संपन्नता वाढी लागेल. कधीकधी कुणाच्या बोलण्यातले काही तुम्हाला समजले नाही तर पुन्हा विचारा. कधीकधी काही गोष्टी समजूनच पुढे पाऊल टाका. देव म्हणतात, बाळा, जे निरंतर विचारपूर्वक निर्णय घेतात, पुढे पावले टाकतात, त्यांचा विजय हा निश्चित मी घोषित करतो. जर तुलाही पुढे जायचे आहे, ते प्राप्त करायचे आहे, तर एक प्रयत्न कर, कारण जे खरे आहेत ते तुला साथ देतील आणि जे खोटे आहेत, दिखाऊ आहेत, ते तिथून निघून जातील. देव म्हणतात, बाळा, कधीकधी स्वतःवर इतका विश्वास कर की तू जितका माझ्यावर करतोस आणि पुढे पाऊल टाक, कारण तुझ्या प्रत्येक पावलासोबत तुझ्या भगवंताचा आशीर्वाद तुझ्या सोबत असेल. तू स्वतःला एकटा कधीही मानू नकोस, कारण तुझ्या देवाची साथ तुला प्रत्येक क्षणाला आहे. मी तुझ्यासाठी धावून येईल, मी तुझ्या पाठीशी उभा असेल, तुला कुठेही हरू देणार नाही. तू स्वामीकडे आला आहेस, आता तुला पुन्हा कधीही मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आहे. तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला मी सुरक्षित करतो, आशीर्वादाने भरतो, तुला आनंदाने भरतो. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात नवीन काही भेटवस्तू येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर त्या तुला मिळतील, कारण तुम्ही केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. आणि जो कोणी प्रेमाने देवाला हाक मारतो तेव्हा देवही येतो, तुमच्या संकटांचा नाश करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. तुम्ही कितीही संकटात असला तरी माझे नाव घेणे विसरू नका. मी तुम्हाला कुठेही हरू देणार नाही, तर मी तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुम्हाला तुमच्या योग्य जागेवर नेऊन ठेवतो. तुम्ही तुमच्या कार्यात प्रगती इच्छिता तर ती मिळेल. तुम्ही तुमच्या त्या गोष्टींमध्ये अनुभव घेऊ इच्छिता जिथे तुम्हाला प्रयत्न करायचे आहे, तर तो अनुभव घेण्यासाठी तयार व्हा, कारण पुढील विजेता तुम्ही असाल. तुमचे नाव एका खोलीत घेतल्या जात आहे. ज्या खोलीत देव नाव घेत आहेत तिथे तुमचेही नाव घेतल्या जाईल. जर तुम्ही तयार असाल तर आताच होय म्हणा.
देवाचे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करून घेण्यासाठी देवाचा हा संदेश लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या कार्यात देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. देवाचे नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे, ते करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद देवो आणि विपुलतेने तुमचे घरदार भरो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.